राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. भारतीय सैन्याने म्यानमारमध्ये घुसून 15 अतिरेक्यांचा केला खात्मा. देशातील तब्बल 4470 एनजीओचा परवाना रद्द. बाराळीचा बीएसएनएलचा मनोरा तात्काळ उभारा, बालाजी ठोसने यांची खासदार अशोकराव चव्हाण यांच्याकडे मागणी. जागतिक योग दिनानिमित्त योगासने प्राणायाम शिबिराचे शहरात विविध ठिकाणी आयोजन. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणे हा एकच पर्याय, खासदार अशोकराव चव्हाण. कंधार व लोहा तालुक्यातील भारत निर्माण योजना व पेयजल योजनेखाली झालेल्या कामांची चौकशी करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आता बातमीपत्र विस्ताराने. मणिपूरमध्ये दहशतवाद्यांनी भ्याड हल्ल्यात 20 जवान शहीद झाले होते. भारतीय जवानांनीही ईट का जवाब पत्थर से देत थेट म्यानमारमध्ये घुसून 15 अतिरेक्यांचा खात्मा केलाय. भारतीय लष्कराने आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून दहशतवाद्यांवर हल्ला चढवण्याची कामगिरी करून दाखवली आहे. भारत म्यानमार सीमेवर भारतीय जवानांनी म्यानमार लष्कराच्या मदतीने ही संयुक्त कारवाई केली. भारतीय लष्कराच्या या पहिल्याच क्रॉस बॉर्डर ऑपरेशनची माहिती भारतीय लष्कराचे अतिरिक्त महासंचालक रणधीर सिंग यांनी दिली आहे. 4 दिवसापूर्वी मणिपूरमधल्या चांदेलमध्ये NSCNच्या दहशतवाद्यांच्या गटाने भारतीय लष्करांच्या ताफ्यावर हल्ला केला होता, ज्यात 20 जवान शहीद झाले होते. यानंतर संपूर्ण परिसरात हाय अलर्ट घोषित करण्यात आला होता. त्याच दहशतवाद्यांनी पुन्हा तसाच हल्ला करण्याची योजना आखली होती आणि त्यांचा IB आणि रॉक कडून सुगावा लागताच लगेचच दहशतवाद्यांवर हल्ला करण्याचा निर्णय घेतल्याचं भारतीय लष्कराकडून सांगण्यात आलं. भारत आणि म्यानमार यांनी केलेल्या या संयुक्त कारवाईत दहशतवाद्यांचे काही तळही उद्ध्वस्त झाले आहेत. या कारवाईसाठी हवाई दलाच्या MiG-17 या हेलिकॉप्टरचा वापर करण्यात आला. परदेशातून मिळणाऱ्या देणग्यांचा तपशील न दिल्याने देशभरातल्या 4470 एनजीओचा परवाना रद्द करण्यात आला आहे. महत्त्वाचं म्हणजे अशा संस्थांमध्ये सर्वोच्च न्यायालय, बार असोसिएशन यासहित दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्या कबीर संस्थेचाही समावेश आहे. केंद्रीय गृह मंत्रालयानं या संदर्भात पावलं उचलली होती. त्या संदर्भात चौकशी पूर्ण झाल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. रद्द झालेल्या सर्व संस्थांनी कर परतावा तसंच इतर आवश्यक गोष्टींची पूर्तता न केल्याचं स्पष्ट झालं आहे. रद्द झालेल्या इतर संस्थांमध्ये Punjab Vidyapeeth, Gujarat National Law University, Gargi College, Vikram Sarabhai Foundation यांचाही समावेश आहे.
गेल्या एप्रिल महिन्यातही तब्बल ९,००० एनजीओचा परवाना केंद्रीय गृह मंत्रालयाकडून रद्द करण्यात आला होता. मुखेड तालुक्यातील मोजे बाराळी येथील भारत संचार निगम लिमिटेडचा केंद्र सरकारचा शासकीय टेलिकॉम कंपनीचा मनोरा टॉवर 3 महिन्यापूर्वी वादळी वाऱ्यात कोसळले असून त्यामुळे नेटवर्क नसल्याने मोबाईल हे खेळणे बनले असून कर्मचारी व अधिकारी यांच्याशी संपर्क केला असता उडवाउडवीची उत्तरे देत आहेत व अरेरावीची भाषा वापरत आहेत. एका कर्मचाऱ्याला या संदर्भात विचारणा केली असता आमचे कुणीही वाकडे करत नाही, तुला काय करायचे कर, आम्ही केंद्र शासनाचे कर्मचारी आहोत असे अरेरावीची भाषा बोलत आहेत. त्यामुळे बाराळी पंचक्रोशीतील मोजे कबनूर, सकनूर, माकणी, भेंडेगाव, बापशेटवाडी, थोटवाडी, वडगाव, डोरनाळी, हिप्पळनारी अशा अनेक गावातील शेतकऱ्यांनी मोठ्या आशेने शासनाचे कृषी शेतकरी फंड BSNL कंपनीकडून घेतले, मात्र रेंज नसल्याने या सेवेचा कसलाही उपयोग या शेतकऱ्यांना होत नाही. त्यामुळे ग्राहक अन्य कंपनीत वळण्याच्या मार्गावर आहेत. तरी माननीय खासदार साहेबांना यात जातीचे लक्ष घालून टॉवर उभारणी करून BSNLच्या ग्राहकांना न्याय द्यावा व ही सेवा बाराळीत चालू असल्याने तिथल्या कोणी लोकप्रतिनिधी पुढे येत नाही, परंतु ग्रामीण भागात याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सध्या इंटरनेटचे युग असून तरुण पिढी व्हॉट्सअप, फेसबुक अशा सोशल नेटवर्किंगचा वापर करतात, मात्र रेंज नसल्यामुळे तरुण वर्गातून नाराजी व्यक्त केली जात आहे. गेल्या 3 महिन्यापूर्वी पडलेला मनोरा टॉवर उभारणीत कर्मचाऱ्यांनी कोणतीही तत्परता दाखविली नाही, त्यामुळे दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी व सेवा उभारणीत आपण लक्ष घालून नागरिकांना सहकार्य करावे अशी नम्र विनंती ढोसणे यांनी केली आहे. यावर निवेदन स्वीकारताना माननीय अशोकराव चव्हाण हे म्हणाले की 3 महिन्यापासून टॉवर उभारणी टाळाटाळ करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर योग्य ती कारवाई केली जाईल व त्याचा स्वीय सहाय्यक मुंबई अधिकाऱ्यांना टॉवर उभारणीबाबत योग्य त्या सूचना दिल्या व नांदेड DMCची बातचीत करून होणाऱ्या ग्राहकांची हेळसांड थांबवून नांदेडच्या अधिकाऱ्यांना फैलावर घेतले. या मागणीचे निवेदन बालाजी पाटील ढोसणे हे देत असताना मुखेडचे माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी सुद्धा ढोसणे यांच्या निवेदनाचा मुद्दा धरून अशोकराव चव्हाण यांच्याकडे टॉवर दुरुस्तीबाबत साकडे घातले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. जागतिक योग दिन 29 जूनच्या पार्श्वभूमीवर योग विद्याधाम या योग विद्या प्रचार करणाऱ्या संस्थेच्या वतीने व्यापक स्वरूपात प्राणायाम व योग संजीवन शिबिराचे आयोजन करण्यात येत असल्याची माहिती नाशिक येथील योग विद्या गुरुकुलचे प्रमुख योगाचार्य डॉक्टर विश्वासराव मंडलिक यांनी पत्रकार परिषदेत दिली. नांदेड शहरात 1989 साली स्थापन झालेल्या योग विद्याधाम या संस्थेच्या वतीने अनेक स्थायी योग वर्ग, व्याधी निवारण शिबिराचे आयोजन, सुट्टीतील योगाभ्यास तसेच योग विद्यापीठ नाशिक अंतर्गत योगाचा शास्त्रशुद्ध अभ्यासक्रम शिकविला जातो. या संस्थेला 25 वर्ष पूर्ण होत असून त्यानिमित्त येत्या 14 जून ते 20 जून दरम्यान विद्युत नगर, शिवाजीनगर, विजयनगर, स्वामी विवेकानंद नगर येथील हनुमान मंदिरात तसेच शिवमंदिर चैतन्यनगर, सिडको येथील बालाजी मंदिर, हडको साई मंदिर, कॅनल रोड चैतन्यनगर, नाना नानी पार्क, शिवाजीनगर, गजानन मंदिर मालेगाव रोड, विठ्ठल मंदिर सराफा, नांदेड क्लब स्नेहनगर आणि राम मंदिर अशोकनगर येथे मोठ्या प्रमाणात प्राणायाम व योग संजीवन वर्गाचे आयोजन सकाळी 6 ते 7:30 या वेळेत 14 ठिकाणी करण्यात येत आहे. याचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. 21 जून या जागतिक योग दिनाच्या दिवशी आयुषतर्फे नेमून दिलेले योगाचे कार्यक्रम सकाळी 7 ते 7:45 दरम्यान सर्व योग केंद्रावर घेण्यात येणार आहे. शहरातील सर्व योग प्रचार प्रसाराचे कार्य करणाऱ्या संस्थांच्या समन्वय समितीच्या वतीने आयोजित योग प्रचार दिंडीत सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन डॉक्टर विश्वासराव मंडलिक यांनी यावेळी केले. या पत्रकार परिषदेला संस्थेचे अध्यक्ष ND Poladwar, सचिव MD Nalwar, उपाध्यक्ष RD केंद्रे व SD Kendre, SD Pawar तसेच HR Jadhav, सौ कविता अष्टुरकर, रेणेवाड, भारती इत्यादी उपस्थित होते. राज्यातील शेतकरी दुष्काळाने होरपळत असताना शासन मात्र गांभीर्याने निर्णय घेत नसल्यानेच शेतकरी आत्महत्या करीत आहेत. यावर दुष्काळग्रस्त महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणे हा एकच पर्याय असल्याचे मत राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण यांनी व्यक्त केले. ते देगलूर येथील पक्ष कार्यकर्ता मेळावा व पक्षप्रवेश सोहळा कार्यक्रमात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष BR Kadam हे होते. यावेळी वसंतराव चव्हाण, आमदार अमरनाथ राजूरकर, माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, माजी आमदार रावसाहेब अंतापूरकर, जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले, महापौर शैलजा स्वामी, वंदनाताई लहानकर, शिवराज पाटील होटाळकर, मंगलाताई धुळेकर, संजय बेळगे, संजय लहानकर, दीपक पाटील, गंगाधर सोंडारे, शफी कुरेशी, शमीम अब्दुल्ला आदींची यावेळी उपस्थिती होती. खासदार चव्हाण पुढे म्हणाले की मागील 2 वर्षापासून राज्यातील नैसर्गिक संकटामुळे शेतकरी हवालदिल झाला असून आज शेतकऱ्याला शासनाकडून दिलाशाची अपेक्षा आहे.
परंतु युती सरकारने केवळ कागदोपत्री घोषणाबाजी करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम केले आहे, अशी टीकाही त्यांनी यावेळी केली. शासनाने एलबीटी रद्द करण्याचा निर्णय घेतला असला तरी व्हॅटवर सरसकट कर लावणे म्हणजे ग्रामीण भागातील जनतेवर अन्याय होय. याविरुद्ध रस्त्यावर उतरून जनतेला न्याय देण्याचे काम आम्ही करणार असल्याचे सांगून काँग्रेस पक्ष सत्तेत होता तेव्हा शेतकऱ्यांचे ६,२०० कोटी रुपयाचे कर्ज आम्ही माफ केले होते, परंतु सध्याच्या सरकारने शेतकऱ्यांना फुसके आश्वासन देऊन 12% पैकी 6% भरून माफ करण्यात येईल असे आश्वासन दिले, पण तेही पूर्ण करू शकले नाही. जो पक्षासाठी तन्मनधनाने स्वतःला झोकून देऊन पक्ष मजबूतीसाठी काम करेल त्याच्या पाठीशी मी राहील, असेही ते यावेळी बोलताना म्हणाले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी आमदार रावसाहेब अंतापूरकर यांनी तर सूत्रसंचालन सय्यद महियुद्दीन यांनी केले. आभार अनिल पाटील खानापूरकर यांनी मानले. जिल्हा परिषद लघु पाटबंधारे उपविभाग कंधार अंतर्गत सन 2005 ते सन 2013 या कालावधीत कंधार व लोहा तालुक्यात भारत निर्माण योजना व पेयजल योजनेखाली झालेल्या कामांची चौकशी करण्याची मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. 2005 ते 2013 या कालावधीत कंधार व लोहा तालुक्यात भारत निर्माण योजना व पेयजल योजनेखाली अर्धवट कामे केली आहेत. सदर कामाची चौकशी करून दोषीवर कारवाई करावी, अन्यथा उपोषणाला बसण्याचा इशारा जनता दल सेक्युलरच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. निवेदनावर शेख मखदूम, शेख पाशा, रामेश्वर हनुमंते, रमाकांत सोनकांबळे, शेख सादिक, शेख मेहबूब यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मुख्यमंत्री कोट्यातून एकापेक्षा अधिक सनदिकांचा लाभ घेतलेल्यांच्या चौकशीचे आणि दोषीवर कारवाई करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने देताच 1200 सनदिका परत. आमचे श्रेय आम्ही नक्कीच घेऊ, शिवसेनेचा भाजपला टोला. भारताने टॉस जिंकला, प्रथम फलंदाजीचा निर्णय. नमाज हा योगाचाच एक प्रकार, महसूल मंत्री एकनाथ खडसे. कायदा मंत्री जितेंद्र तोमर यांच्या पदाचा राजीनामा. आजचे वाढदिवस: अक्षरा नंदुरकर, अनिल लोलगे, श्री रामनारायण बंग, सुनील जोन्नावार, नामदेव येलकटवार, दशरथ पाटील, ॲडव्होकेट गंगाप्रसाद यन्नावार या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: माधवराव चंद्रे, शेषाबाई जोगदंड, मोतीराम जाधव. आजचे सुविचार: यश मिळवायचं असेल तर स्वतःच स्वतःवर काही बंधनं घाला. अजय जाधव, नमस्कार लाईव्ह वाचक, नांदेड. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. भारतीय सैन्याने म्यानमारमध्ये घुसून 15 अतिरेक्यांचा केला खात्मा. देशातील तब्बल 4470 एनजीओचा परवाना रद्द.
बाराळीचा बीएसएनएलचा मनोरा तात्काळ उभारा, बालाजी ढोसणे यांची खासदार अशोकराव चव्हाण यांच्याकडे मागणी. जागतिक योग दिनानिमित्त योगासने प्राणायाम शिबिराचे शहरात विविध ठिकाणी आयोजन. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणे हा एकच पर्याय, खासदार अशोकराव चव्हाण. कंधार व लोहा तालुक्यातील भारत निर्माण योजना व पेयजल योजनेखाली झालेल्या कामांची चौकशी करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.